पूर्ण व्हावी आणि जी दिलेलं आहे त्या पद्धतीने झाले पाहिजे. नाही तर काय होतं, वारंवार जर प्रॉब्लेम होत राहिला तर नागरिकांनी नेहमी धूळच खायची का आणि मग श्वसनाचे त्रास होतात. असं नाही झालं पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे की आज ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून तुम्ही चांगला बघा, आम्ही.
भाजपचे युवा कार्यकर्ता आणि माजी ब प्रभाग समिती सदस्य विजय साळे हे जुईनगर येथील सामान्य जनतेसाठी झटणारे कार्यकर्ता, ज्येष्ठ नागरिक आणि युवा कार्यकर्त्यांचे जवळीक मानले जातात. आपला वाढदिवस केवळ निमित्त म्हणून साजरा न करता जनतेला त्यामधून काहीतरी फायदा व्हावा या उद्देशाने समाजसेवक विजय साळे यांनी सेवा शिबिर राबवून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर, आधार कार्ड अपडेट, ज्येष्ठ नागरिक card, domicile certificate, CIDCO lottery form भरणे असे अनेक शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट दिली. विजय साळे यांचे अभिष्ट चिंतन करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मला आनंद आहे की सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा विजय साळे हे आपल्या जुईनगर परिसरामधील सर्व समाज, धर्म, जात, भाषा, पंथ, वर्ग, वर्णाच्या लोकांना घेऊन गेले, मी तरी बघतोय त्याला पंधरा वर्ष तो इथल्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं बरोबर असतो. मान्य गणेशजी नाईक साहेबांनी त्यांना जेव्हा प्रभाग समिती सदस्यपदी नियुक्त केल्यावरती सागरजी नाईक आणि मान्य महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या सहकार्यातून या परिसरातील अनेक लोकांना मदतीचा हात त्यांनी दिला. आणि आज पाहता पाहता पंधरा वर्षामध्ये विजय साळे एक कर्तृत्ववान आणि सर्वसमावेशक समाजसेवक म्हणून या ठिकाणी कार्यरत झाला आणि लोकांमध्ये त्याची महंती म्हणजे म्हणतो आपण की ओळख झाली. आणि आम्हाला नाईक साहेबांना अपेक्षित तसंच आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीची सेवा करायला पाहिजे आणि ती सेवा विजय साळे हे दरवर्षी तीनशे बासष्ट दिवस करतात. आता निवडणुका नाही आहेत, आता कुठल्याही नगरपालिकेचं कुठलं काही पडघम नाही आहे, परंतु विजय साळे नित्य नियमानं सकाळ ते संध्याकाळ आपलं काम करत असतात. कधीही त्यांना रात्री अपरात्री त्यांना हाक द्या, ते सर्वांच्या सेवेला हजर असतात. आणि म्हणून असा वर्सटाईल म्हणजे सर्वांचंच सर्व विनाशक असा पद्धतीचं कार्य त्यांचं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस त्यांना मी सांगितलं की केक कापण्यापेक्षा अशा पद्धतीने वाढदिवस जे समाजातील कार्यकर्ते काम करत असतात त्यांना समाज त्याच्यामध्ये आपल्या जवळ जास्तीत जास्त येत असतो आणि आज ते कार्य विजयजी साळे यांचं आहे. आम्ही त्यांना शुभ खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
पुढे त्यांनी असेही सांगितले की सामाजिक कार्यकर्ता म्हणून Vijay Sale आपले कर्तव्य योग्य प्रकारे बजावत आहेत.
जेव्हा ते समिती सभा सदस्य होते तेव्हा आक्रमकरित्या या ठिकाणी वॉर्ड ऑफिसर असेल, उपायुक्त असतील किंवा विषयासंबंधितली जे अधिकारी असतील, मग ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापासून असेल, तिथे साहित्य उपलब्ध नाही आहे, अपुरा आहे, शेवटी अशा घटकांच्याकडून समाजातले प्रश्न मांडण्याचं ते व्यासपीठ असतं. आणि Vijay Saleni ते प्रत्येक, मग आता गेले चार वर्ष कोविडमुळे ना या ठिकाणी इलेक्शन झालं, परंतु माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या महासभेमध्ये Vijay Sale जातात, लोकांचे प्रश्न मांडतात आणि आयुक्तांच्याकडून सिडको एम डी असेल, आयुक्त असतील, एम I D C असेल, इकडे अनेक वेळा काही टँकर इकडे या खाडीमध्ये पाणी, दूषित पाणी प्रदूषण करत होते, ते दोन वाजता जाऊन चोरी पकडलेली आहे त्यांनी. कुठे चुकीचं गोष्ट असेल तर एक समाज कार्यकर्ता म्हणून त्यांचं कर्तव्य ते बजावतात आणि म्हणून Vijay Sale हा सर्व गुण संपन्न असा आमचा कार्यकर्ता, त्याला खूप खूप शुभेच्छा.
माजी ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांनी यावेळी सांगितले की लोकांची सेवा व्हावी या उद्देशाने ते कार्य करतायत.
आम्ही राहायला पहिले चेंबूरला असल्याकारणाने लोकांची गरिबी काय असते आणि काय असतं, मध्यमवर्गीय लोकं जी असतात त्यांना समाजामध्ये खूप साऱ्या गोष्टींची म्हणतात एक खस्ती भासत असते आणि ती उणीव कुठेतरी पूर्ण पूर्ण करायची आहे. मग त्या अनुषंगाने हे ज्येष्ठ नागरिक कार्ड असेल, कारण का त्यावेळेस जे लोकं वडिलांबरोबर काम करत होते ते आता ज्येष्ठ नागरिक झालेत, मग त्यांचं कार्ड काढायचं, त्यांना सवलत कशी मिळू शकते, त्यांना ही जी तीन हजाराची पेन्शन आहे ती कशी मिळू शकते, बरं आधार कार्ड अपडेशन करायचं आहे किंवा उत्पन्न दाखला काढायचा आहे, ह्या आपण जवळपास अकरा प्रकारचे दाखले इथे काढतो आहे आणि या सगळ्या कार्ड काढत असताना हे सगळं मोफत आपण काम करतो. त्याचं कारण एवढंच आहे की हा वाढदिवस करत असताना हा वाढदिवस हा लोकांच्या समर्पित आहे. हा आज वाढदिवस आमच्यासाठी केक कापून साजरा करण्यासाठी नाही आहे, पण हा जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आज तुम्ही बघितलं असेल जवळपास आठशे टोकन आमच्याकडचे गेलेले आहेत, आठशे नागरिक ह्या सगळ्या उत् म्हणजे शिबिराचा लाभ घेणार आहेत. लाभ घेत असताना आमचं एवढंच सांगणं आहे की लोकांनी लोकांच्या समस्या आमच्यापर्यंत सा आणल्या आणि ते आम्ही फक्त सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. मग मध्यंतरी असलेले तुम्ही बघितलं असेल की जुईनगर रेल्वे स्टेशन आहे, मग विद्यार्थ्यांची जो प्रॉब्लेम आहेत ते आहेत आणि ह्या एम I D सीमधून येणारे प्रॉब्लेम आहेत किंवा सिडकोच्या माध्यमातून भूखंडाचे काय प्रॉब्लेम आहेत, हे सगळे प्रॉब्लेम आम्ही नागरिकांना बरोबर घेऊन सोडवतो आहे. काय होत असतं, हे सगळे प्रॉब्लेम सोडवत असताना कधीकधी एखाद्या व्यक्तीची चुकीने मोठ्या आवाजाने बोलायला लागतं किंवा एखादा आमच्याबरोबरचा नागरिक असतो तो मोठ्या आवाजाने बोलतो. पण आज आमच्या ह्या वाढदिवसाच्या मार्फत आम्ही सगळ्यांना एकच सांगतो की आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा. फक्त आमचं उद्दिष्ट एवढंच असतो की लोकांची सेवा करायची आहे, लोकांची कामं व्हावी. आमच्यासाठी आम्ही मोठं व्हावं किंवा आमची कामं व्हावी ह्यापेक्षा जास्त गरज आहे की समाजातील एक वंचित घटक आहे त्यांची कामं व्हावी, त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोचाव्यात, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
Vijay Sale यांनी असेही सांगितले की आम्ही लोकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो.
काही सोसायट्यांच्या आजसुद्धा ओसी झाली नाही आहेत, काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही आमच्यापर्यंत तुम्ही इथे बघितलं असेल पाण्याची लाईनसुद्धा टाकून दिलेली आहे. आणि मग फुटपाथचं असेल, काही लोकं चुकीच्या पद्धतीने काम करतात. काही अधिकाऱ्यांचं नेहमी म्हणणं असतं की विजय आमची कामं थांबवतो, पण मग कामं थांबवत असताना आमची एकच उद्दिष्ट असतं की बाबा ती लोकांची कामं पूर्ण व्हावी आणि जी दिलेलं आहे त्या पद्धतीने झाली पाहिजे. नाही तर काय होतं, वारंवार जर प्रॉब्लेम होत राहिला तर नागरिकांनी नेहमी धूळच खायची का आणि मग श्वसनाचे त्रास होतात. असं नाही झालं पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे की आज ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून तुम्ही चांगलं वागा, आम्ही चांगलं वागू, आम्ही कोणालाही ओरडून बोलणार नाही. आमचा हा आदर्श आहे की प्रत्येकाचं म्हणतात ना एक नम्रपणे हात जोडून आम्ही सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्याला वारंवार सहकार्य करत राहू. फक्त आणि फक्त हीच विनंती आहे की तुम्ही तुमचं काम चांगलं करा, आम्ही आमचं काम चांगलं करू.
प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी देखील Vijay Sale यांच्या कार्याचे कौतुक केले.
मी इकडे आलं ना नाईन्टी नाईन नाईन्टीन नाईन्टी नाईनला पहिलंच ठेवलंच मी पाय इकडे आणि त्यांनी ठेवलं इकडे, दोघी एकत्र ते महालक्ष्मीमध्ये स्टार्टिंगला त्यांना मी एस्टेट एजन्सी वगैरे शिकवली मी आहे. त्याच्यानंतर अंकल अंकल म्हणून सगळ्या कार्यात त्याच्यात भागीदार आहे मी, सगळ्या कुठल्या सगळ्या कार्यात.
चांगलं आहे कार्य त्यांचं. हो, मदत करतात लोकांना, शिबिरं वगैरे घेतात लोकांना. काय कोणाचं तर रक्त तपासणी काय असेल, अडीअडचणी असेल तर ते सोडवतात, जातात प्रश्नाला.
Vijay Sale यांच्या कार्यामध्ये आधार कार्ड व पॅन कार्ड हे सर्व कामं, पेन्शनचे वगैरे कामं ते करून देत आहेत. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. पेन्शनचा वगैरे सर्व आधार कार्ड वगैरे हे सर्व होते.
Vijay Sale यांचं कार्य फार मोठं आहे. Vijay Sale आम्ही जवळजवळ वीस बा बावीस वर्षापासून एकत्र आम्ही काम करतो. मी समाजसेवक होतो त्यांच्याबरोबर काय, आणि ते त्यांचं कार्य या एरियामध्ये कुठली अडचण आली, काही आलं तर ते नुसता फोन जायचा उशीर तर ते धावून येतात या कार्यक्रम का कामासाठी आणि ते करून घेतात सगळं, नाही म्हणत नाही कुठल्या कार्यक्रमात. त्यांचं काम खूप मोठं आहे. आणि विजयसारखा सा साळेसारखा माणूस जर कुठल्याही विभागाला असला तर विभागाचं ते कल्याण होईल असं त्यांचं कार्य आहे त्यांचं, आणि त्यांच्याबरोबर आम्ही पण असतो.
सामाजिक कार्य त्यांचं योग्य प्रकारे चाललेलं आहे. नेहमी धडपडत असतात काय ना काय कामासाठी, कुठं काय सोसायटींचं काम असो, कसले म्हणजे बरेचसे गट गटर बोला, दिवाबत्ती बोला, पाणीपट्टी बोला, त्याच्यात सर्व गोष्टींना त्यांचा काय ना काय म्हणजे आ आयुक्तांना भेटा, सिडकोमध्ये अध्यक्षांना भेटा, साहेबांना, नाईक साहेबांना भेटा, त्यांच्या थ्रूनं काम करून घेणं हे त्यांचं सर्व काम चालूच असतं.
गेले वीस वर्ष आम्ही इकडेच राहतो आहे. तेव्हापासून आम्ही Vijay Sale यांना ओळखतो.
जुईनगरसाठी भरपूर ते कष्ट घेत आहेत. कुठे गटार काम, रस्ते काम, कुठे अर्ज, शाळेचा अर्ज, खेळाचे स्पोर्ट्सचे वगैरे ते टुर्नामेंट्स वगैरे भरवतात. तर भरपूर लहान मुलांना पण खूप प्रोत्साहन मिळतं त्यांच्यापासून. महिलांचे पण कार्यक्रम आयोजित करतात, हळदी कुंकू समारंभ वगैरे. त्यांची आतापर्यंतची कारकीर्द चांगली चालू आहे, अशीच पुढे चालू राहू दे ही आम्ही आशा निर्माण करतो तिची.
Vijay Saleच्या बड्डे बड्डे असल्यामुळं <laughs> हे जे कॅम्प लावले, कॅम्पमुळं आमचा त्यांच्यामुळं फायदा झाला की बाकीचं सर्व काय हे रक्त रक्तगट चेकअप आहे, आधार कार्ड चेकअप आहे, परत मेडिकल चेकअप आहे, हे सर्व प बाकीच्या लोकांना पण त्याचा फायदा झाला आणि आम्हालाही फायदा झाला.
Vijay Sale जे आहेत ते म्हणजे प्रत्येक प्रकारचे सामाजिक कार्य करतात. त्यामध्ये विद्यार्थी असो किंवा वृद्धावस्थेतली माणसं असो, सगळ्यांना सहकार्य करतात. आत्तापर्यंत त्यांनी स्कूलमध्ये जाऊनही आंदोलनं केलीत की फीज कमी करावी ह्यासाठी. वृद्धांसाठीही ते खूप प्रयत्न करतात. हे जे कॅम्प लावलं आहे त्यांनी, ते फक्त असंच नाही की फ्रीमध्ये लावलेले आहेत त्यांनी, त्या याच्यासाठी की सर्वांना एका ठिकाणी सर्व सुविधा भेटतील त्यासाठी इथे त्यांनी हे कॅम्प आयोजन केलेलं आहे.